पुण्याच्या श्रीराम सोसायटीत सकाळचा मंद वारा वाहत होता. सकाळचे सात वाजले होते आणि सोसायटीमध्ये चहाचा वास दरवळत होता. झाडांवर चिवचिवाट सुरू झाला होता. पण त्यापेक्षा जास्त गोंधळ होत होता तो म्हणजे सासूबाईंच्या गप्पांचा. श्रीराम सोसायटीमधल्या चौथ्या मजल्यावर राहणाऱ्या सौ. मंगलबाई देशपांडे यांची आज खास कट्टा पार्टी होती. वय वर्षं पासष्ट. केस थोडे पांढरे झालेले, पण मन मात्र अजूनही वीस वर्षांचं. सहा महिन्यांपूर्वी त्यांचा मोठा मुलगा सचिन आणि सून सीमा अमेरिकेत अमेरिकेला गेले होते. त्यामुळे त्या आता एकट्याच होत्या. पण एकटेपणा त्यांना झेपला नाही. त्यांनी मग सोसायटीमधल्या इतर सासूबाईंची संगत धरली आणि ठरवलं, आता प्रत्येक महिन्याला एक कट्टा पार्टी. कट्टा म्हणजे काय, तर एक दिवस ठरवायचा, सगळ्या सासूबाई जमणार, एखादं थीम असणार, स्वयंपाक कोणीतरी करणार, गाणी, खेळ, गप्पा आणि अर्थातच बरीचशी खमंग राजकारणाची चर्चा. आजचा आजची थीम होती गजरा आणि गुलाबजाम. प्रत्येक सासूबाईने केसात गजरा घालून यायचं आणि कार्यक्रमाच्या शेवटी गरमागरम गुलाबजाम काढले जाणार होते. मंगलबाईंच्या घरात हल्लाबोल सुरू झाला. "मीनाताई, त्या टॉवेल कुठे ठेवल्यात? आणि हो, तो लिंबाचा रस कुठे ठेवला गं?" मंगलबाई स्वयंपाकघरात फेरफटका मारत ओरडत होत्या. मीनाताई म्हणजे शेजारच्या मीनाबाई कुलकर्णी, वय वर्षं त्रेसष्ट. त्या आज मंगलबाईंच्या कट्ट्याच्या तयारीला मदत करत होत्या. "सांभाळा, सांभाळा, मी आणते सगळं," मीनाबाई हसून म्हणाल्या. त्यांच्या हातात अर्धवट चिरलेले गाजर आणि शेंगदाण्यांचं कूट होतं. शेजारच्या काकू काकूबाई, सरस्वती काकू, वय वर्षं सत्तर, त्या तर आधीच साडी नेसून तयार होत्या. त्यांचा गजरा चमकत होता आणि चेहऱ्यावर हलकंसं मेकअप होतं. "आजचा गुलाबजाम मीच तळणार," त्या ठामपणे म्हणाल्या. साधारणतः सकाळी दहा वाजता कट्टा सुरू होणार होता, पण तयारी सकाळी सहाच्या सहाच्यापासून चालू होती. प्रत्येक जणी काही ना काही सामान घेऊन येणार होती. काही जणी गाणी म्हणणार, काही कविता सादर करणार, काही जुन्या आठवणी सांगणार. कट्टा पार्टीसाठी आज एकूण बारा सासूबाई नोंदणी नोंदणीकृत होत्या. त्या सर्व सासूबाई म्हणजे सोसायटीमधले व्हीआयपी. यांचं एक व्हॉट्सअप ग्रुप होतं. नाव होतं कट्टा क्वीन. ग्रुपचा प्रोफाईल फोटो होता सर्व सासूबाई एका कट्ट्यावर बसलेल्या, केसात गजरा, हातात चहा. या कट्टा ग्रुपच्या प्रमुख म्हणजे स्वतः मंगलबाई. मंगलबाईंनी प्रत्येक जणीला काम वाटून दिलं होतं. सरस्वती काकू गुलाबजाम बनवणार, मीनाबाई आरस आणि सजावट, शालूताई झेंडूचे गजरे आणणं, उषाताई अंताक्षरीसाठी गाणं तयार करणं, नलिनीबाई आयुष्याचा किस्सा, एक गोष्ट सादर करणार.
रंजनाकाकू, हास्यकविता या सगळ्या जणी एकमेकांसोबत काम करत करत हसत होत्या. चेष्टा करत होत्या, जुन्या आठवणी सांगत होत्या. नवऱ्यांनी काय काय गोंधळ घातले होते, मुलांनी लग्नात कसं नाचवलं, सुना कशा शिकवतात मोबाईल वापरायला. माझी सून म्हणते, आजी व्हॉट्सअपला स्टेटस लावा, पण मला वाटतं हे स्टेटस म्हणजे नक्की काय? उषाताईंनी विचारल्यावर सगळ्या हसून पोट लोटपोट झाल्या. सकाळी दहा वाजता सगळ्या सासूबाई सुंदर साड्या नेसून, गजरा माळून कट्ट्यावर जमल्या. कट्टा म्हणजे सोसायटीचा एक मोठा ओटा. त्यावर रंगीत चटया टाकलेल्या, फुलांनी सजावट केलेली. बाजूला स्पीकर लावलेले. एका कोपऱ्यात चहाची टेबल, दुसऱ्या कोपऱ्यात गुलाबजामचा वास घुमतोय. कार्यक्रमाची सुरुवात झाली मंगलबाईंच्या भाषणाने. आज आपण एकत्र आलोय केवळ गप्पांसाठी नाही, तर आपल्या मैत्री सेलिब्रेशनसाठी. वय कितीही असो, मनातली मैत्री ही तरुण ठेवली म्हणजे ठेवली म्हणजे चला सुरू करूया आपला कट्टा पार्टीची धमाल. आणि मग काय, एका गाव एकामागून एक कार्यक्रम सुरू झाले. शालूताईंनी गाणी म्हटली. चंदन शिंपीत जातं सगळ्या सासूबाई एकदम रमून गेल्या. नलिनीबाईंनी त्यांची कोकणातली लग्नघडामोडीची गोष्ट सांगितली. सासूबाईंसोबत पोहायला गेल्या गेलेल्या आणि साडी वाहून गेलेल्या आठवणींनी सगळ्यांनी खूप हसून घेतलं. सरस्वती काकूंच्या गुलाबजामांनी कार्यक्रमाची धमाल, विश्रांती गोड केली. कट्ट्याची धमाल जोमात होती. सासूबाई सगळ्या सासूबाई हसत गात एकमेकींच्या आठवणी शेअर करत इतक्या गुंग होत्या की कोण कधी काय हरवलं ते कुणालाच लक्षात आलं नाही. तेवढ्यात एक हाक आली, अगं सरस्वती, तुझी पुडी कुठे गेली? सरस्वती काकू हबकून मागे वळल्या. त्यांच्या पिशवीत ठेवलेली एक छोटीशी पुडी गायब झाली होती. त्या पुडीमध्ये एक सोन्याची नथ होती. त्यांची वधूसंस्कारातली आठवण. माझी नथ, सोन्याची माझी सोन्याची नथ नाहीये. त्या अक्षरशः रडू लागल्या. गप्पांचा कट्टा क्षणभर थांबला. गुलाबजामचा गोड वास आणि गाण्यांचा सूर एका झटक्यात हवेत विसरला. प्रत्येकजण बघायला लागले. कोणी घेतली असेल का? मीनाबाई शंका मीनाबाईंनी शंका घेतली, काकू, घरून आणली होतीस ना नथ? इथे का आणलीस गं? सरस्वती काकू रडत सुरात म्हणाल्या, माझ्या सुनेचं लग्न आहे पुढच्या आठवड्यात, म्हणून आज तिला दाखवायला आणली होती आणि कट्ट्यावर आलो म्हणून बरोबर ठेवली होती. मंगलबाईंनी पटकन सगळ्यांना शांत करत सांगितलं, काकू, काळजी करू नको, आपण सगळ्या बघू. इथे आपल्या ग्रुपमध्ये कशी गोष्ट होणार नाही.
आपल्या ग्रुपमध्ये अशी गोष्ट होणार नाही. पण हो, थोडा वेळ बाजूला बस, मी बघते. कट्ट्याचा रंग आता बदलत होता. मीनाबाई, उषाबाई मीनाबाई, उषाताई आणि शालूताईंनी एक टीम करून कट्ट्यावर आणि घरात शोधायला सुरुवात केली. झेंडूच्या सजावटीखाली, कुशीत गुलाब कुशी कुशीत गुलाबजामुनच्या पातेल्याच्या मागे, अगदी पाण्याच्या बादलीपर्यंत सगळीकडे शोध लावला. पण नथ कुठेच सापडली नाही. तेवढ्यात उषाताईला एक पिसाळलेला कागद सापडला. त्यावर काहीतरी लिहिलं होतं, जिथे गजरा सुकतो आणि गुलाबजाम थांबतो, तिथेच सत्य गुप्त आहे. सगळ्यांनी तो कागद पाहिला. एक क्षणभर सगळ्या स्तब्ध झाल्या. मंगलबाईंनी डोळे बारीक करत विचार केला, हे तर जणू एखादं गुप्त संकेतवाक्य आहे. जिथे गजरा सुकतो म्हणजे आणि गुलाबजाम थांबतो म्हणजे काय? रंजना काकू, ज्या नेहमी हास्यकविता सादर करत असतात, त्या म्हणाल्या, हे काय आपल्याला सीआयडी बघतेय की काय? आता सासूबाई गुप्तहेर बनणार का? आपल्या सगळ्यांनी खळखळून हसू घेतलं आणि सगळ्यांनी खळखळून हसून घेतलं. पण सरस्वती काकूंचे डोळे अश्रूंनी भरले होते. मग शालूताईंनी एक विचार मांडला, गजरा सुकतो म्हणजे बाथरूममधली खिडकी. तिथे मी फुलं ठेवली होती. जिथे पाहूया तिथे पाहूया का? सगळ्यांनी मिळून स्वयंपाकघराच्या बाजूला असलेली खिडकी खाली एक जुनं डबं उघडलं आणि तिथेच होती ती नथ. एक लहानशा बर्फाच्या क्यूबमध्ये क्यूबच्या ट्रेमध्ये ठेवलेली, अर्धवट ओलसर. अगं, ही इथे कशी? काकू विचारतात. मीनाबाई हसल्या, माझ्या नातवाने लपवली असेल. त्याला वाटलं होतं हे एखादं खजिना आहे. छोट्याचं डोकं ना खूप गमतीशीर असतं. काकूंच्या चेहऱ्यावर हास्य फुललं, पण त्या हास्याच्या मागे त्यांच्या आठवणींची गहि गहिवर होती. नवऱ्याने लग्नात दिलेली नथ, जी त्यांनी आजपर्यंत जपून ठेवली होती. गुलाबजाम पुन्हा गरम झाले. पाणी गाणी पुन्हा वाजू लागली. उषाताईंनी आपल्या सुनेबरोबर झालेली पहिली गोड भांडणाची आठवण सांगितली. मी तिला हटलं म्हटलं होतं. आमचं पोहे वेगळं असतं आणि तिने चक्क पातळ पोहे केले. सगळ्या सासूबाई त्या आठवणीत रमून गेल्या. मग एकमेका एक एकामागून एक आठवणी येऊ लागल्या. शालूताईचं लग्नात ऐनवेळी वीज गेल्याचं प्रकरण, नलिनी बाईंनी अचानक गाणं म्हणायला लागलेल्या सासूबाईंच्या घोळबिताची कथा, मंगलबाईंचं मोबाईलवर सुनेला चुकून प्रेमाचं मेसेज पाठवणं, जो त्यांच्या सूनबाईच्या सासऱ्यांकडे गेला होता.
त्या सगळ्या पोट धरून हसत होत्या. कट्टा पुन्हा सुरू झाला होता. गुलाबजामची प्लेट रिकामी झाली आणि सगळ्या सासूबाई आता चहा घेत बसल्या होत्या. तेवढ्यात अचानक एक व्यक्ती कट्ट्याकडे येताना दिसली. हातात काठी, डोळ्यांवर काळे गॉगल, केसांवर थोडासा रंग, साडी मात्र एकदम स्टायलिश. आणि मुख्य म्हणजे चेहरा ओळखीचा वाटत नव्हता. "नमस्कार," त्या हळू आवाजात म्हणाल्या. "मी शकुंतला गोखले. नुकत्याच चौथ्या इमारतीत आल्या." सगळ्या सासूबाई एकमेकींकडे पाहायला लागल्या. "ही कोण?" मीनाताई फुसफुसल्या. "कधीही पाहिलं नाही गं हिला, पण काहीतरी खास आहे हिच्यात." शकुंतलाताई कट्ट्यावर येऊन थेट सरस्वती काकूंच्या शेजारी बसल्या आणि हळूच विचारलं, "तुमचं नाव सरस्वती नाही का?" काकू चकित झाल्या. "हो, पण तुम्ही मला ओळखता?" शकुंतलाताईंनी एक जुनी, जरा फाटलेली चिठ्ठी बाहेर काढली. ती चिठ्ठी सरस्वती काकूंच्या हातात दिली आणि म्हणाल्या, "ही तुमच्या सासूबाईंनी लिहिलेली शेवटची चिठ्ठी आहे, जी माझ्याकडे गेली होती चुकून." सगळ्या जणींनी एकदम निःशब्द नजरेने त्या काकूंकडे पाहिलं. चिठ्ठी उघडली गेली. ती सासूबाईंनी लिहिलेली होती. म्हणजे सरस्वती काकूंच्या सासूबाईंनी. आणि ती कधीची होती? सन एकोणीसशे चौऱ्याहत्तर. "सरस्वती, माझं एक गुप्त तुला कधीच सांगितलं नाही. मी लग्नाआधी एकदा घरातून पळून गेले होते. तो काळ वेगळा होता. लोक काय म्हणतील या भीतीनं मी काहीच बोलले नाही. पण त्या काळात मी एका घरात काही महिने राहिले आणि त्यात मी एक सोन्याची वस्तू ठेवली होती, जी पुढे तुमच्या, तुझ्याच हातात पडेल असं वाटत होतं." तिथेच चिठ्ठी संपत होती. शेवटचा भाग पाण्याने फाटला होता. "म्हणजे माझ्या सासूबाईंचा काही रहस्य होता," सरस्वती काकू कुजबुजल्या. मंगलबाई मात्र उत्साहात म्हणाल्या, "म्हणजे ही नथ तीच वस्तू असेल का? की अजून काही आहे?" शकुंतलाताई गूढ हसत म्हणाल्या, "अजून काही आहे. मी त्या घरात राहिले होते. त्या काळात मी तुमच्या सासूबाईंना भेटले होते. त्या फार उदास होत्या. त्यांनी माझ्याकडे एक गुपित ठेवलेलं ठेवलेली वस्तू दिली होती आणि मी सांगितलं, योग्य वेळ आली की तिच्या सूनबाईला हे द्यायचं." काकू अचंबित, "सूनबाईला? म्हणजे मला?" "हो. पण मी नंतर अचानक परदेशी गेले आणि आता जेव्हा पुण्यात परत आले, तेव्हा तुमचं नाव वाचलं आणि हे सगळं आठवलं." शकुंतलाताईंनी एक लाकडी बॉक्स बाहेर काढला. अर्धवट झिजलेला, पण आत एक जुनी कागदपत्रं होती, एक सोन्याची छोटीशी चैन आणि एक लहान फोटो. तो फोटो पाहून सरस्वती काकू रडायला लागल्या. हा, हा माझ्या नवऱ्याचा बालपणीचा फोटो आहे.
मला तो मिळतच नव्हता." मीनाताई म्हणाल्या, अगं म्हणजे ही नथ, ही चैन, सगळं काही एका जुन्या आठवणीचं गूढ होतं. कट्टा आता गप्पांपेक्षा आठवणींमध्ये आणि अश्रूंमध्ये डुबत चालला होता. एकेक सासूबाई आपापल्या जुन्या गोष्टी सांगायला लागल्या. उषाताईंनी सांगितलं की त्यांच्या नवऱ्याने लग्नाआधी त्यांच्यासाठी कविता लिहिल्या होत्या आणि त्या अजून त्यांनी जपून ठेवल्यात ठेवल्या आहेत. नलिनीबाईंनी सांगितलं की त्यांना कॉलेजमध्ये एक कोकणस्थ मुलगा आवडत होता. पण घरच्यांनी लग्न लावून दिलं दुसऱ्याशी. शालूताईंनी सांगितलं की त्यांनी एकदा आपल्या सुनेला चुकून "आई" म्हणून हाक मारली होती आणि त्या दिवसानंतर ती सून खरी मैत्रीण बनली. हसू, आठवणी आणि गुलाबजाम हे सगळं कट्ट्यावर जणू एकत्र विरघळत होतं. कट्ट्यावर सगळं स्थिर झालं होतं. गुलाबजाम खाल्ले गेले, चहा ओतले गेले, आठवणी सांडल्या गेल्या आणि इतक्यात दरवाजाजवळ एक हलकासा आवाज झाला. "आई." हा स्वर कसा होतो कुणालाच लगेच ओळखता आलं नाही. सरस्वती काकू वळून पाहतात आणि थबकतात. दरवाजात उभी होती ऋचा, त्यांची सूनबाई, पण वेगळ्या वेशात. डोळ्यात पाणी आणि चेहऱ्यावर अपराधी भाव. ऋचा? काकू चकित झाली. "तू इकडे?" ऋचा हळू आवाजात म्हणाली, "आई, मला माफ करा. मी मी घर सोडलं होतं. मला वाटलं होतं माझी जागा या घरात नाही. पण आज शकुंतलाताईंचं बोलणं ऐकलं." आणि ती आणि ही चिठ्ठी. तिने तिची, सरस्वती काकूंच्या सासूबाईंची दुसरी चिठ्ठी पुढे केली, जी तिला एका जुन्या पुस्तकात मिळाली होती. त्या चिठ्ठीत लिहिलं होतं, जर कधी तुझ्या घरातली सून हरवली, तर ती केवळ घरात नव्हे, हृदयातून हरवलेली असेल. तिला परत आणायचं असेल तर शब्द नव्हे, आठवणींचा वापर कर. कारण घर हे केवळ भिंतींनी बनत बनत नाही, तर त्या भिंतींवरच्या स्मृतींनी. सगळ्या सासूबाई शांत होत्या. ऋचाने खाली मान घातली होती. सरस्वती काकू हळूच उठल्या, ऋचाकडे गेल्या आणि तीच नथ, जी सगळ्या सगळ्या गोंधळाचं कारण होती, तिच्या हातात ठेवली. "हे फक्त दागिनं आहे दागिनं नाही, एक नातं आहे. आता हे तुझं आहे." ऋचा ओक्साबोक्शी रडू लागली. जेव्हा शकुंतलाताई पुढे आल्या आणि म्हणाल्या, कधी कधी आपण नात्यात फक्त दोष बघतो, पण आठवणी शोधल्या तर त्यात आपल्याला खरे बंध सापडतात. मीनाबाईंनी एक टाळी वाजवली. कट्टा पार्टीचं खरं यश आत्ता मिळालं. या गोंधळात शांतपणे बसलेल्या उषाताई अचानक म्हणाल्या, माझ्याही एका आठवणीत एक प्रेम लपलेलं होतं. कधीच कुणाला सांगितलं नाही मी. मी कॉलेजमध्ये असताना एक तरुण शिक्षक होता. नाव होतं केतकर सर. त्यांनी कविता त्यांना कविता आवडत. मी त्यांच्या वर्गात कविता लिहायची. सगळ्या वा मग वा.
पण मग झालं, लग्न ठरलं. सर निघून गेले. मी लग्न करून नाशिकला आले. पण त्यांनी माझ्या वहीच्या शेवटी एक चिठ्ठी लिहून ठेवली होती, तुझ्या ओळींमध्ये एक गंध आहे. तू घर सांभाळशील, पण कविता जपशील तर जग जिंकशील. आजही आजही मी त्या वहीत कविता लिहिते. शालूताई म्हणाल्या, म्हणजे हे कट्टा पार्टी नाही, कट्टा काव्यगाथा आहे. गोड शेवटाचा सुरुवात. कट्टा आता केवळ एक सासूबाईंची भेट नव्हती, तो एक भावनिक प्रसंग, गूढ रहस्यांची उकल आणि नात्यांची नव्याने सुरुवात बनला होता. शेवटी सगळ्यांनी एकत्र एक फोटो काढला. मागे लिहिलं, कट्टा जिथे चहा असतो, पण गप्पा उकळत असतात. जिथे नथ हरवते, पण नातं सापडतं. जिथे सासूबाई असतात, पण प्रेम माया असते. संध्याकाळ झपाट्याने उतरत होती. सूर्य पश्चिमेकडे कलून गडद केशरी रंग आकाशात पसरत होता. कट्टा अजूनही चालूच होता. चहा आता आल्याच्या फडात बदलला होता आणि अळूवडीची प्लेट हळूहळू रिकामी होत चालली होती. तितक्यात शालूताईंनी घोषणा केली, आजपासून आपण कट्टा कविता सत्र सुरू करतो. प्रत्येक सासूबाईने आपली एक कविता सादर करायची. जुन्या आठवणी, प्रेम, सून-मुलगा किंवा काहीही. सगळ्याच हसल्या, पण एक पण एक वेळा उत्साह जाणवत होता. पण एक वेगळा उत्साह जाणवत होता. सरस्वती काकू काकूंची कविता नथ. नथ होती सोन्याची, पण जड होती आठवणींनी. सासूबाई गेल्या, पण राहिल्या त्या साखळदंडांनी. घरात नव्हे, मनात होती ती, कधी हसवायची, कधी रडवायची ती. मीनाबाईंची कविता कट्टा. कट्टा म्हणजे गप्पा नव्हे, तो म्हणजे गोळा झालेलं आयुष्य, जिथं भाजीच्या रेसिपीपेक्षा जास्त चर्चा होते जुन्या मैत्रिणींच्या मिसिंग कॉल्सवर. रुचाची कविता आईसारखी तू. सासूबाई म्हणायचं, पण आईसारखी तू. मी हरवले होते, पण वाट दाखवलीस तू. जिथे शब्द संपले, तिथं तुझी मिठी बोलली. माझं नातं काही, पण तुझं सगळं माझं झालं. कवितेनं कट्ट्यावर क्षणभर शांतता आणली आणि मग टाळ्यांच्या आवाजात अखंड वाजत राहिला. कविता सत्र संपलं. रात्रीचे साडेआठ वाजले. कट्टा आता पसरट गप्पांमध्ये बदलला होता. सगळ्या जणींनी चादरी अंगावर घेतल्या, गरम दूध प्यायला प्यायला सुरुवात केली. तेवढ्यात एक प्रखर प्रकाश कट्ट्याच्या बाजूच्या झाडावर पडला. कुणालाच काही कळेना. ना कोणती लाईट होती, ना कोणतं वाहन. उषाताई थोड्याशा थरथरत म्हणाल्या, हा झाड, हा झाड इथंच ना मी एकदा माझ्या पहिल्या प्रेमाची डायरी लपवली होती. सगळ्यांनी तिच्याकडे पाहिलं. हो, मला वाटतं ती अजूनही तिथंच आहे. मी लग्नाआधी त्या झाडाखाली ती डायरी ठेवली होती आणि परत कधीच ती पाहिली नाही. शकुंतलाताई म्हणाल हसत हसल्या.
म्हणजे हा प्रकाश त्या आठवणींचा इशारा असेल. मग सगळ्यांनी मिळून एका चंद्रप्रकाशात, कंदिलाच्या उजेडात झाडाजवळ जाऊन खणायला सुरुवात केली. थोड्याच वेळात एका प्लास्टिकच्या पिशवीत एक जुनाट वही सापडली. त्यावर शाईने लिहिलेलं होतं, फक्त त्याच्यासाठी. उषाताईंचे डोळे भरून आले. त्यांनी हळूच पाहिलं, पान उलटलं, पान उघडलं आणि सगळ्या सासूबाई झाडाच्या भोवती गोळा झाल्या. "केतकर सर, तुमचं नाव खरंही कधी घेतलं नाही, पण मी मी पण शब्दात तुमचं अस्तित्व आहे होतं. आज जर ही डायरी कुणाला मिळाली तर समजावं, हे प्रेम आयुष्यात एकदाच येतं आणि ते विसरता येत नाही." सगळ्या सगळ्या स्तब्ध झाल्या. काहींचे डोळे पाणावले. कुणीतरी हळूच म्हटलं, "सासूबाईंच्या कट्ट्यावर आज खरंच प्रेम सापडलं." शकुंतलाताईंनी सगळ्यांना ग्रुपवर मेसेज टाकला होता, आज कट्ट्यावर साडी शो, साडी फॅशन शो. प्रत्येक सासूबाईने खास साडी नेसून यायचं. पण ट्विस्ट आहे, साडी नेसायची स्टाईल काहीतरी हटके असली पाहिजे. सगळ्या सासूबाई सकाळपासून तयारीला लागल्या. मीनाबाई तर साडीवर हॅट घालून यायचं प्लॅन करत होत्या. सरस्वती काकू स्वतःची लग्नातली रेशमी साडी बाहेर काढत होत्या. शालूताईंनी नातवाची स्कूल टाय साडीवर पिन केली. म्हणाल्या, हे म्हणे आता फॅशन म्हणतात. फॅशन शो सुरू झाला. एमसी माईक म्हणजे शालूताईच. आता आपण स्वागत करूया पहिल्या फॅशन क्वीनचं. मीनाबाई यांची साडी स्टाईल, आधुनिक वारसा, कोल्हापूर ते कोरिया. मीनाबाईंची स्टाईल नऊवारी साडी, पण डोक्यावर कोरियन डोक्याचं बँड आणि हाय हील्स. सगळ्या लोटपोट झाल्या. पुढच्या आहेत नलिनीताई. यांची स्टाईल साडी इन सस्पेन्स, कारण त्यांच्या साडीखाली अंगठी सापडत नाहीये. टाळ्यांचा कडकडाट. हसून हसून सगळ्यांच्या डोळ्यांत पाणी आलं पाणी आलं. तेवढ्यात आली ती, कट्ट्यावरच्या दारावर एक सावली. उंच महिला उभी होती. डोळ्यांत गहिवार, हातात एक साडीचा बोचक. "सरस्वती!" ती म्हणाली. आवाज थरथरत. सरस्वती काकू वळल्या. त्यांचा चेहरा ओळखीच्या धक्क्याने भरून गेला. "मधुरा!" मधुरा साने, त्या थरथरत म्हणाल्या. ती श्री पुढे आली. दोघींनी एकमेकींना मिठी मारली. सगळ्या सासूबाई थांबल्या. कट्ट्यावर क्षणभर शांतता. एक जुनी आठवण आणि फाटलेली मैत्री. मधुरा आणि सरस्वती दोघी बालमैत्रिणी होत्या. पण एका चुकीच्या गैरसमजामुळे कॉलेजनंतर एकमेकींपासून दूर झाल्या. मधुराला वाटायचं की सरस्वतीने तिच्यावर कुरघोडी केली आणि सरस्वतीला वाटायचं की मधुराने तिच्याशी तुटली. पण त्या दोघींना समजलं की दोघींचाही दोष नव्हता. दोष होता त्या काळातल्या एका चुकीच्या पत्राचा, जो पोहोचलाच नव्हता. शकुंतलाताईंनी त्यांना एकत्र बसवलं, चहा दिला आणि सांगितलं, कट्ट्यावर जे हरवतं ते सापडतं, हेच खरं. संध्याकाळी ऋचाने एक जुनं ट्रंक उघडलं. त्यात एक फोटो अल्बम सापडला. सगळ्यांच्या बालपणीचे फोटो, काही काळ्यापांढऱ्या, काही रंगीत. त्यात एक फोटो सगळ्यांचं लक्ष वेधून घेत होता. एका जुन्या शाळेच्या खेळात एक पोरगी डोळे मिटून गाणी म्हणत होती. ती होती सरस्वती काकू. शालिनीताईंनी म्हटलं, तेव्हापासूनच आम्हाला स्टेज आवडायचा वाटतं. फोटोच्या मागे लिहिलं होतं, माझं पहिलं गाणं. आईनं म्हटलं होतं, गाऊन दाखव. सरस्वती काकू डोळे पुसताना म्हणाल्या, आज ती आज ती असती तर कट्टा तिचा फार आवडता झाला असता. एक गंमत म्हणून सगळ्यांनी आंधळा खेळ सुरू केला. एक सासूबाई डोळ्यांवर पट्टी बांधून दुसऱ्या सासूबाईला हिच्या हसण्यावरून ओळखायचं. शकुंतलाताईंनी पहिल्याच प्रयत्नात मीनाबाईंना ओळखलं. हिचं हसू म्हणजे डायरेक्ट मिरची खाल्ल्यासारखं. सरस्वती काकूंनी ऋचाला ओळखलं. हिचा श्वास घेताना आवाज येतो गं माझी मुलगी. कट्ट्यावर आज वेगळाच उत्साह होता. ज्योतिष सासूबाई विमलताई बोरकर येणार होत्या. त्यांच्याबद्दल अफवा होत्या की त्यांनी त्यांच्या नातवाचं नावही लग्नाआधी ओळखलं होतं. कुणी म्हणे, त्या हसल्यास तुमचं आयुष्य उजळतं आणि जर त्या चुकून तुमच्याकडे बघून ओह म्हणाल्या तर तीन दिवस घरी राहावं लागतं. विमलताईंचं आगमन. मोठी टीका मोठा टिक्का, केसात गजरा आणि एक अगदी पेटीत ठेवलेली वयोवृद्ध कुंडली. सगळ्या सासूबाई एका रांगेत या, मी तुमचं सासूपद सांगणार. पहिल्या मीनाबाई तुमचं भविष्य सांगत की तुमच्या पुढच्या आठवड्यात तीन वेळा भाजी कडवट कराल, पण सून काही म्हणणार नाही. ती गुपचूप झणझणीत मेसची भाजी मागवेल. सगळ्यांना ठसका. दुसऱ्या शालूताई, तुम्ही लवकरच मोबाईलवर रील बनवाल. तुमचं पहिलंच रील चार लोक पाहतील, पण त्यातले तीन तुमचेच नंबर असतील. सरस्वती काकू, तुमच्या आयुष्यात एक नवीन प्रकाश येईल आणि तो लाईटबल्ब स्वरूपात बिल कमी करेल. शकुंतलाताईंनी सगळ्यांना सांगितलं, आपण कट्ट्यावर नाटक करणार. सासूबाईंचं स्वतःचं नाटक. पटकथा, पटकथा, संवाद, अभिनय सगळं आपलंच. नाटकाची गोष्ट: सासूबाई अचानक गायब होते आणि सासूबाई एकत्र येऊन तिला शोधतात. शेवटी समजतं की सूनबाई फ्रिजमध्ये थंड पेय शोधत होती. मीनाबाई संशय घेणारी शेजारीण. ऋचा सरस ऋचा सूनबाई, खऱ्या आयुष्यातील सून, त्यामुळे अस्सल अभिनय. सरस्वती काकू डिटेक्टिव्ह सासूबाई शालूताई डोळ्यांतूनच भावना दाखवणारी, पण संवाद विसरणारी पात्रं. पडद्याआडून मागे आवाज. पुढील भागात कळेल, सूनबाई चहा पिऊन बाहेर आली की नाही. अखेर अखेरी आखरी क्षण शकुंतलाताईंनी एक बातमी दिली, माझ्या नवऱ्याचं ट्रान्सफर झालं आहे. आपल्याला एक कट्टा बंद करावा लागेल. सगळ्यांच्या चेहऱ्यावरून हसू हळूहळू हरवत गेलं. ऋचा म्हणाली, कट्टा म्हणजे फक्त जागा नव्हे, हा तर नात्यांचा झोका होता. सरस्वती काकू उठून म्हणाल्या, हे आपलं शेवटचं नाटक असेल. आपण कट्टा जिथं जाईल तिथं घेऊन जाऊ. आणि शकुंतलाताई, तुम्ही कुठेही जा, कट्ट्याचा व्हॉट्सअॅप ग्रुप नाही बंद करणार. शालूताईंनी मोबाईल उचलून एक ग्रुप मेसेज टाकला, कट्टा आजही चालू आहे, फक्त लोकेशन वेगळं आहे. रात्री अकरा वाजून पंचेचाळीस वाजले. कट्ट्यावर त्या दिवशी सत्र आटोपलेलं होतं. सगळ्या घरी गेल्या होत्या. पण शकुंतलाताईंच्या अंगणात एक छाया हळूच कट्ट्याकडे सरकत होती. तो एक चोर होता का ती फक्त भुकेलेला की फक्त भुकेलेला प्राणी? सकाळी सगळ्यांनी बघितलं, कट्ट्यावरील खुर्च्या हलवलेल्या होत्या, चहाचे कप उलटलेले होते आणि शिरसनात ठेवलेला कट्ट्याचा दिवा, तो गायब. मीनाबाई लगेच ओरडल्या, हा चोर म्हणजे नेहमीचा पान सेंटरवाला असणार. त्यालाच कट्ट्याच्या चहाची खाज असते. सरस्वती काकू म्हणाल्या, थांबा, मी त्याच्यावर जासूसी केली आहे. त्याच्या स्कूटरवर कट्टा लाईव्ह असं स्टिकर आहे. सगळ्या हसल्या, पण एक थोडा भीतीदायक विचार त्यांचं मन व्यापून राहिला. दुसऱ्या दिवशी शकुंतलाताई आणि ऋचाने कट्ट्याजवळ सुकटीचं पॅकेट ठेवलं. त्यात खायला एक त्यात खायला आणि एक चिठ्ठी, एक छोटी चिठ्ठी, कशासाठी आलात? जर चहा हवा असेल तर सकाळी या. सकाळी बघितलं तर पॅकेट रिकामं. आणि त्यावर लिहिलं होतं, मी फक्त इथेच झोपतो, तुमचं हास्य ऐकून जगतो. कट्टा बंद करू नका, मी घर गमावेन. एक विसरलेला माणूस. सगळ्या जणी थबकल्या. तो चोर नव्हता. तो एक वृद्ध बेघर व्यक्ती होता. जो कट्ट्याचं हास्य ऐकून जगत होता. कुणीतरी म्हटलं, तो आमचा रात्र कट्टा सदस्य आहे. मीनाबाईंनी ओळखी मीनाबाईंची ओळखीची ट्रॅव्हल कंपनी होती. सगळ्यांनी मिळून कट्टा ट्रिप आयोजित केली. नाव ठेवलं कट्ट्याचं मनमौजी महाबळेश्वर. बसमध्येच धमाल. सरस्वती काकू काकू डीजे झाल्या. पण सगळ्यांनी गाणी एकोणीसशे सत्तरची. मीनाबाईंनी तीन वेळा थांबायला सांगितलं, कारण मी नाश्ता विसरले. शालूताईंनी गुगल मॅपवरून बस ड्रायव्हरला शॉर्टकट दाखवला.
आणि मग सगळ्यांनी स्पर्धा तास सग मग सगळ्यांनी अर्धा तास भटकंती केली. महाबळेश्वरमध्ये पोहोचल्यावर सगळ्यांनी सतरंजी टाकली, गरम बटाटवडे खाल्ले आणि भूतकाळातल्या गोष्टी बोला बोलल्या. सरस्वती काकूंच्या आठवणी मी कॉलेजला जाताना पहिल्यांदा मुलाचं पत्र मिळालं होतं. पण तो एकाच शब्दात म्हणाला, भेट. आणि मी घाबरून गेली घाबरून घरी गेली. सगळ्या हसल्या. एका कट्टा आता एक आठवणींचा गाभा झाला होता. परत आल्यावर शकुंतलाताईंनी घोषणा केली, कट्टा बंद करायला लागेल. नवऱ्याचं ट्रान्सफर लांब झालं आहे. क्षणभर सगळ्या स्तब्ध. मग ऋचाने पुढे येत सांगितलं, मी आमच्या सोसायटीच्या क्लब हाऊसमध्ये कट्ट्यासाठी जागा घेतली आहे आणि तिथं आता कट्टा वाचनालय, कट्टा कॅफे आणि कट्टा थिएटर सुरू करणार. मीनाबाई ओरडल्या, म्हणजे कट्टा मॉल व्हायला लागला की काय? सगळ्यांनी हसून होकार दिला. शकुंतलाताईंचे डोळे भरून आले. कट्टा म्हणजे जागा नव्हे, तो नात्यांचा धागा आहे. तो कोठेही जाऊ शकतो, फक्त जपावा लागतो. सासूबाईंचा कट्टा आता एकमेकांना हसवत होता, प्रेमाने जोडत होता आणि विसरलेल्या, हरवलेल्या लोकांना घरा घराबंधन देत होता. कट्टा संपला नाही, तो आता सगळ्यांच्या मनात राहिला. मित्रांनो, ही कथा आवडली असेल तर शेअर, लाईक, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.